नमस्कार. आज आपण एका विशेष व्यक्तीची मुलाखत घेतोय, ज्या व्यक्तीनं हजारो मुलाखती घेतल्या आणि सातारा जिल्ह्यातील भल्या भल्या व्यक्तींना खरं तर मुलाखतीच्या माध्यमातून सळो की पळो करून सोडलं आणि त्याच व्यक्तींना तेवढ्या यशाच्या शिखरावर सुद्धा जाऊन पोचवलं. असं व्यक्तिमत्व पत्रकारितेतलं आमचं आदर्श व्यक्तिमत्व राहुल तपासे माझ्यासोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादांचा आज वाढदिवस आहे. खरं तर ही मुलाखतसुद्धा घ्यायला दादा तयार नव्हते, कारण आत्तापर्यंत दादाने मुलाखत दिलेली आहे असं मी कधी बघितलं नाही. पण दादा, मुलाखत घेण्याचा उद्देश काय? तुमची इतकी वर्ष पत्रकारिता झाली, आज नवीन पिढी येते आहे, मी सुरुवात तीच करणार आहे. नवीन पिढी विचित्र पद्धतीने यामध्ये येते, म्हणजे मी स्पष्ट बोलतो म्हणजेच काय की डिजिटल मीडियाच्या माध्यमातून त्यांना रातोरात स्टार व्हायचे आहे असं जाणवते का दादा?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एकतर दिलेल्या शुभेच्छा आणि डायरेक्ट तुम्ही टाकलेला बॉम्ब.
बरं.
कारण आजपर्यंत कधी मुलाखत देण्याचा योग आला नाही आणि कधी इच्छा नव्हती की अशी मुलाखत द्यावी आणि आपण अशा सोशल मीडियामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं तुम्ही जे काही चॅनल चालवून आपलं एक स्वतःचा व्यक्तिमत्व तयार केलेलं आहे, तुमचा आग्रह, त्यामुळे मी आज तुमच्यासमोर बसलो आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आज जी काय नवीन पिढी पत्रकारितेमध्ये येऊ पाहते त्याच्यामध्ये त्यांना असं वाटतं की आपणही विकास भोसले व्हावं आणि आपणही राहुल तपासे बनावं. पण ह्या नवीन पिढीला हे माहीत नाही की त्याच्या पाठीमागचे नेमके पैलू काय आहेत. आपणही ते थोडंसं आम्ही निग्लेक्ट पद्धतीनंच बघत असतो की त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात अशी अपेक्षा असते, त्यामुळे आपण काय एवढं त्यांना, परंतु एक सांगत असतो कायम की तुमची जिद्द चिकाटी असल्याशिवाय तुम्हाला पत्रकारितेमध्ये यश मिळणार नाही. ती चिकाटी जिद्द असेल तरच तुम्ही पुढे जाऊ शकाल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या जिद्द चिकाटीमध्ये महत्त्वाचा पाया ठरला तो माझ्या आईवडिलांचा.
करेक्ट.
कारण ज्यावेळेला मी ह्या स्पर्धेमध्ये उतरलो त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे, म्हणजे मी तसं जर बॅकग्राऊंड सांगायला गेलो तर मी जे जे स्कूल ऑफ आर्टचा विद्यार्थी, तिथं पार्ट टाईमच्या कालावधीमध्ये माझा पगार जो होता पार्ट टाईमला 96च्या कालावधीमध्ये, तर त्या 96च्या कालावधीमध्ये माझा पगार 40 ते 50 हजार रुपये जात होता, ज्यावेळेला लग्न झालं नव्हतं.
हो. किती साली दादा? अरे वा.
त्या सगळ्या वातावरणामधून वावरत असताना मी ज्यावेळेला जे जे स्कूल ऑफ आर्टमधनं पासआउट झालो, फर्स्ट क्लासपासून पासआउट आहे मी, कॉलेजचा टॉपर आहे. तिथून ज्यावेळेला बाहेर पडलो त्यावेळेला मला त्याच कॉलेजमध्ये ऑफर आली. मी 6 महिने तिथं जॉबही केला. मात्र माझी काय मानसिकता नव्हती की मी मुंबईमध्ये
हं.
ते राहावं. मी तिथनं सोडून साताऱ्यात आलो.
साताऱ्याला.
मी जे काही शिकलो होतो त्या माध्यमातून इथं साताऱ्यात पत्रकारितेचा कुठलाही संबंध नव्हता. मात्र कलेच्या अनुषंगाने मी इथं वर्कशॉप टाकलं, वर्कशॉपचं पुढं वाढवण्याचा प्रयत्न करत होतो. मात्र सातारकरांना चित्रकलेच्या अनुषंगानं कुठलंही गांभीर्य नाही, कलेचं एक वेगळा ओढ नाही, तशी किंमत द्यायची मानसिकता नाही, हे लक्षात आल्यावरती मग त्या कालावधीत थोडंसं हिरमुसलो होतो.
हं, हं. हं.
कारण मोठ्या एवढ्या पगारातून आपण आल्यानंतर त्याच दरम्यानमध्ये मला डॅनियल खुडे जे माझे मित्र आहेत, म्हणजे शाळेचे मित्र होते, त्यांनी मला ह्या कलेच्याच अनुषंगानं मला कार्टूनचं काम करण्याच्या अनुषंगानं मला एक संधी दिली.
बरं. हं. हो.
त्याचबरोबर एक खान सर म्हणून आहेत, त्यांनी कार्टूनची संधी दिली.
हं.
आणि त्यावेळेला ती जी काही सुरुवात झाली त्यातनं मग ते पैसे वगैरे मिळायला लागले.
हं.
मी जवळपास 11 दैनिकांना, म्हणजे छोट्या मोठ्या दैनिकांना व्यंगचित्र द्यायला लागलो.
किती साली दादा हे?
हे 97च्या 98च्या काळातलं असेल.
अरे! हं.
50 रुपयाला एक स्केच कार्टून असायचं त्यावेळेला.
हो. कार्टून.
काही लोकांनी पैसे दिले नाहीत, तो भाग वेगळा, बुडवले, ते काय नाव नाही सांगणार.
<laughs>
मग ते माहीत नव्हतं की पत्रकारितेत असं पण आहे.
हो. ते असतं.
हां, पण मला लेखणीची आवड आणि वाचनाची आवड आधीपासूनच असल्यामुळं थोडंसं मग ह्याच्यामध्ये लिहायला लागलो.
हं. हं. हं.
शिवाजी काळभोर असतील, डॅनियल खुडे असतील, ह्यांच्या माध्यमातून थोडंसं मला पाठबळ मिळत गेलं. त्यावेळेला तरुण भारतला सुरुवातीला काम करायला चालू केलं.
हं.
त्यावेळेचा जो माझा पहिला पगार होता, तो जो काही पगार मिळाला होता तो पगार मी आजही त्याचा चेक जो आहे पहिला तो मी जपून ठेवलेला आहे.
हं. हां.
आणि त्याचं कारण हे आहे, कारण तो पहिला दैनिकामधला जो पगार होता तो असा बघितल्यानंतर थोडंसं हास्यास्पद होतं.
<laughs>
कारण का ते कॉलम बेसवरती आलेला जो पगार होता तो जर घरात दाखवला आणि तो आपण पहिले आधी कमवत असलेलं तर घरातले हानतीलच आता आपल्याला धरून. आणि एवढं मोठं शिक्षण घेऊन पोरगं आलं, मात्र काय ते. परंतु
मला एक दादा ह्यात आठवतंय, 2002 साल असेल किंवा 3, डॅनियल खुडे आणि तुमच्या बायनेम बातम्या शोधपत्रकारितेच्या मी वाचलेल्या आहेत.
आहेत आहेत. हां,
ती कधी सुरुवात झाली शोधपत्रकारितेची? त्याच काळात?
त्याच काळामध्ये ज्यावेळेला म्हणजे कार्टूनचा एक कालावधीचा पर्व संपल्यानंतर मी लिखाण करायला चालू केलं. मला संधी मिळाली पत्कींच्या, मधुसूदन पत्की हे संपादक होते त्यावेळेला, विभागीय प्रमुख होते, त्यांच्या माध्यमातून कॉलम बेसवरती मला डेडलाईन मिळाली, तिथून सुरुवात झाली.
हां, बरोबर. हं.
म्हणजे हे जर पाठीमागचं खूप काही जर बघितलं ना तर आम्ही काय सहज आता नावारूपाला नाही आलो.
हं. बरोबर.
त्यांना आत्ताच्या मुलांना असं वाटतं की ते सहज झालेलं आहे, सहज सोपं आहे.
सोपं आहे ते.
खूप संघर्ष करावा लागला, अंगावरती केसेस पोलीस जाणीवपूर्वक केसेस करण्याचा प्रयत्न करत होते, अंगावरती वेगळ्या पद्धतीनं लोक पाठवायचा प्रयत्न करत होते, पोलिसांच्या नोटीस असायच्या.
ठीक. प्रयत्न.
मात्र नोटिसेला पण उत्तराच्या अनुषंगानं आम्हाला जे काय एक पाठबळ मिळालं होतं, राजेंद्र गलांडे, ॲडव्होकेट राजेंद्र गलांडे, त्यांचं एक मोठं पाठबळ असायचं. हे पुस्तक वाच, ते पुस्तक वाच. कलमांचा अभ्यास त्यांच्यामुळं माझा एवढा झाला की साताऱ्यातला माझा दावा आहे, सॉरी, की जी काही कलमं म्हणजे एक सुरुवातीपासून शेवटच्या पानापर्यंतची कलमं साताऱ्यातल्या कुठल्याही पत्रकाराला माहीत नसतील तेवढी कलमं मला पाठ आहेत.
हो हो हो, आहे आहेच. मी माहितीसाठी सांगतो या महाराष्ट्रातल्या देशातल्या पर्यटक प्रेक्षकांना, राहुल तपासे असं एक नाव आहे सातारा जिल्ह्यातील इलेक्ट्रॉनिक मीडियाचं. ज्यावेळी इलेक्ट्रॉनिक मीडियाचा इतिहास लिहिला जाईल त्याच्या पहिल्या पानावर पहिलं नाव राहुल तपासे लिहिल्याशिवाय इलेक्ट्रॉनिक मीडियाचा इतिहास सुरू होणार नाही, हा माझा पत्रकार म्हणून दावा आहे. उदाहरण सांगतो, बातमी हॅप कशी करावी, बातमी ब्रेकिंग कशी करावी, त्या बातमीच्या मागची बातमी कशी काढावी, हे राहुल तपासे यांनीच आम्हाला सांगितलं. तर तुम्ही पुढे जाणार आहे. खरं तर फॅमिली बॅकग्राऊंड ह्या क्षेत्रातलं नव्हतं, घरातून विरोध झाला असेल सुरुवातीला की नको आहे आपल्याला हे. त्याचं
हां, प्रचंड झाला की, कारण का वडिलांना हे पटतच नव्हतं ना की मुलाचं शिक्षण काय झालं आहे, मुलगा हा आम्हाला पगार विचारला तर मी खोटं सांगायचो.
हं, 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 हं,
त्यामुळं त्या खोट्या पगारातनं आपलं दिवस पुढे ढकलत चाललो होतो.
हं,
कारण हिथं कलेला माझी कला सुरूच होती, मात्र कलाचं काम करत असताना हे पत्रकारिता करताना दोन्हीचं मिश्रण कुठं जवळपास पण पाहायला मिळत नव्हतं.
हं, हं.
आणि त्याच कालावधीमध्ये जेव्हा आपण म्हणतो ना की म्हणजे एकदा एखादं व्यसन लागलं की ते निघता निघत नाही वगैरे, म्हणजे पत्रकारिता हे एक व्यसनच आहे म्हणायला काय हरकत नाही, ड्रगपेक्षाही भयानक आहे.
होय, व्यसन <laughs> त्यातनं बाहेर पडत नाही.
हां, आणि त्यातनं माणूस बाहेर पडत नाही. त्यामुळे मी आता नवीन पिढी जर एखादा येत असेल तर त्याला म्हणतो की सक्षमतेने उतरा, म्हणजे तुमच्या त्या 10वीच्या 11वीच्या आणि 12वीच्या ह्याच्यावरती तुम्ही उतरू नका, का तर तुमचं ह्याच्यात तसं भवितव्य नाही घडणार.
हं.
तुम्ही प्रॉपरली डिग्री घ्या, त्याच्यातनं तुम्ही MJ करा आणि पुढं जावा.
बरोबर बरोबर
आणि कारण का तुम्ही जर असलं काय करत बसला तर हे तात्पुरतं सुख आहे सगळं.
बरोबर आहे.
आणि आता आपण बघतोय की मीडियाचं म्हणजे मीडियामध्ये आता दैनिकामध्ये दैनिकाचं जर आपण एकंदरीत मूल्यांकन जर केलं तर ते कमी कमी होताना पाहायला मिळतं आहे.
येस.
त्याचबरोबर TV माध्यमाचंही मूल्यांकन कमी होताना पाहायला मिळतं आहे.
कमी होत.
आता सगळे लोक मोबाईलवरती सोशल मीडियाच्या अनुषंगानं आता आपला दिनक्रम, आपलं जे काही बातम्यांचं जे चक्र आहे ते पाहतो.
बरोबर. चालेल.
त्यामुळं घरातल्यांचं एकतर सगळ्यात महत्त्वाचा तुमचा जो प्रश्न होता तो घरातल्यांचा प्रचंड मोठा विरोध होता आणि विरोध असतानासुद्धा आपण त्याच्यातून थोडंसं टिकून होतो आणि पुढं चाललो होतो. लोक एक वेगळ्या पद्धतीने वाहवा करायचे, एक वेगळा मान सन्मान मिळायचा. त्यावेळेची एक डोक्यामध्ये वेगळ्या पद्धतीनं सुरुवातीच्या काळातली हवा होती. मात्र ते नंतरच्या काळात थोडंसं समजत गेलं की हे सगळं दिखावा आहे वगैरे वगैरे. मात्र एक आहे की घरातल्यांकडनं विरोध झाला, पण नंतरच्या काळामध्ये तो शमला. कारण का मुलगा काय आपल्या हाताला लागणार नाही, त्याचं समाजकार्य म्हणजे आम्ही काय नुसतं पत्रकारिता करत नव्हतो, तर पत्रकारितेबरोबर लोकांसाठी, पीडित लोकांसाठी माझा दरबारच भरत होता.
बरोबर बरोबर.
मग त्याच्यामध्ये उच्चवर्णीयांपासून ते खाली मागासवर्गीय समाजापर्यंत प्रत्येक वर्गातील जो पीडित व्यक्ती असेल, ज्याला पोलिसांकडून त्रास आहे, अमुक ठिकाणी भ्रष्टाचार जाऊन त्याला फसवणूक झालेली आहे, अमुक झालं आहे, तमुक झालं आहे, सगळे नाना प्रकारचे सगळे प्रकार मी इथं ऑफिसमध्ये ते घेऊन बसायचो, त्यांना 2 तास द्यायचो. मला त्यातनंही समाधान मिळायचं. लोकांसाठी काम करतो आहे आणि असं काम करत करत पुढं चाललो होतं. त्यामुळं वडिलांनी, आईवडिलांनी पण सोडून दिला की विषय बाबा ठीक आहे, आता तू त्या ह्याच्यातून पुढं चाललेला आहेस.
आता वहिनींचं असेल, मुलींचं असेल, कसा सपोर्ट साधारणतः मिळत गेला?
त्यांचा आहे. फक्त एक होतं की ज्यावेळेला न्यूज चॅनलच्या अनुषंगाने मी काम करत होतो त्यावेळेला घरामध्ये म्हणजे वस्तुस्थिती हे सांगायला काय हरकत नाही की मुलं व लहानपणी असताना उठायच्या आधी मी घरातून गेलेलो असायचो आणि मुलं झोपल्यानंतर मी घरी यायचो. इतकी वाईट अवस्था.
ह्याच्यावरनं मला किस्सा आठवतोय. मला वाटतं 2015-16 सालचा पाणी फाउंडेशनचं काम सुरू होतं आमिर खानचं. राहुल तपासे ABP माझाला होते, मी झी 24 तासला होतो. आमच्या अगोदर दादा माण तालुक्यातल्या गावात गावात 6 वाजता पोहोचलेले असायचे. म्हणजे साधारणतः मला वाटतं 3-3:30ला उठून 4 वाजता उठून तुम्ही इथून निघून जायचा.
निघून जायचो. त्यावेळेला एकेरी मार्ग होता तो.
हा एकरी मार्ग होता. हा संघर्ष इतका सोपा नाही. ज्यावेळी राहुल तपासे ABP माझाच्या किंवा आता NDTVच्या स्क्रीनवर दिसतात, त्याच्या मागं त्यांचे कष्ट आहेत ना, आयुष्यभराचे कष्ट आणि बुद्धिमत्ता आणि घेतलेले कष्ट असतात. इतकं सोपी गोष्ट नाही दादा, आम्हाला माहिती आहे. दादा, तुमच्यावर अनेक वेळा बाका प्रसंग आले. मला आठवतो तो हा मधमाशा हल्ल्यांचा किती भयानक होता हो तो.
भयानक होता. म्हणजे त्यातला तो एक सगळ्यात महत्त्वाचा विषय असा होता की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले असंख्य पैलू हे इतिहास अभ्यासकांनी कागदावरती आणलेले आहेत, पुस्तकाच्या माध्यमातून सगळ्यांसमोर आणले.
मग ते काय कव्हर करायला गेला तुम्ही, ते अगोदर सांगा.
मात्र माझे जेवढं मी काय जेवढं वाचन करत होतो, इतिहासकांशी ज्या वेळेला बोलत होतो, त्याच्यामध्ये जो प्रतापगडाला, संपूर्ण प्रतापगडाला न्याहाळण्यासाठी जो काही सभामंडप उभा करण्यात आलेला होता, त्या सभामंडपाचा उल्लेख आजपर्यंत इतिहासाच्या कुठल्याच पानावर आला नव्हता.
बर.
आणि तो सभामंडप आपल्या म्हणजे त्यावेळेला स्टार माझाला होतो. म्हणजे हेच ABP माझा.
हां, किती साली?
तो आता काय साल मला सांगता येणार नाही, पण हां, तर त्यावेळेला तो कवर करण्यासाठी म्हणजे तो संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर तो लोकांना समजावा, इतिहासप्रेमींना समजावा, शिवप्रेमींना कळावा म्हणून त्या ठिकाणी मी ते कवर करण्यासाठी गेलो होतो.
हां हां, माहीत नाही, मला वाटतं 5, 6, 6, 7 असेल.
जवळपास काहीतरी 1200 ते 1300 फूट खाली दरीमध्ये उतरलो होतो आणि त्या सभामंडपामध्ये असं बसलो दगडावरती, तर सभामंडपाची न्याहाळणी करत होतो.
अरे बापरे. हां.
तो खांब कसा आहे, ह्यो खांब कसा आहे. आणि त्या तिथून बसल्यानंतर मी समोर न्याहाळत होतो तो अख्खा संपूर्ण प्रतापगड, म्हणजे ह्या टोकापासनं ते त्या टोकापर्यंत असा संपूर्ण प्रतापगड दिसत होता.
बर.
आणि त्याच वेळेला तो एक मधमाशी येऊन एका मित्राच्या इथे बसली ट्रॅकरच्या, आणि मग नंतर तिथनं मोह उठला आणि मग आम्ही सगळेजणं माघारी आलो.
हां.
त्यावेळेचा विषय असा होता की माझ्याबरोबरचा जो कॅमेरामन होता राहुल पवार, तो खूप जाड असल्यामुळं त्याला सोडून जाता येत नव्हतं मला.
हां. जळ, हां.
त्याला व्यवस्थितच मला त्या दरीतनं बाहेर काढायचं होतं, पण बाकीचे गेले होते कोणा मग त्याच्यामुळं आम्ही त्या एका तिथल्या पट्ट्यातून निघून एका दुसऱ्या मोठ्या दगडावरती येऊन थांबलो होतो. थांबल्यानंतर फोन करून सांगावं तर अशी वेळ आली होती की 1 एप्रिल होता.
एप्रिल फुल.
आणि माझाही स्वभाव थोडासा चेष्टा मस्करी गमतीशीर असल्यामुळे थोडंसं लोकांनाही वाटलं की मुद्दाम करतात.
गमतीशीर असल्यामुळं मुद्दाम करतोय.
पण त्यावेळेला स्टार माझाला खाली पट्टी चालली की माझाचे प्रतिनिधी राहुल तपासे दरीत अडकले. त्याच्यानंतर मग हालचाल झाली आणि मग त्यावेळेला 350, 310 काटे माझ्या चेहऱ्यातून निघाले.
अरे बाप.
माझ्या चेहऱ्यातून त्या काटे काढणाऱ्या ज्या महिला आहेत त्या आजही आहेत. म्हणजे महाबळेश्वरच्या रुग्णालयामध्ये त्यांनी तिथे पिना काढल्या.
थरारक
असा
थरारक प्रसंग.
थरारक प्रसंग होता तो की भयानक.
किती वर्षे, मला वाटतं 20 वर्ष तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडियात स्वतंत्र असाल अंदाज.
हां, मी 18 वर्ष ह्याच्यात, म्हणजे मी स्टार माझाची जेव्हा स्थापना झाली त्याच्या अवघ्या 2 महिन्यातच मी जॉईन झालो आणि तिथून नंतर तो आत्तापर्यंतचा प्रवास आत्ता 3-4 महिने झालं सोडलं आहे.
दोन. बरोबर आहे. राहुल तपासे म्हणजे असं एक रसायन आहे, सर्वसामान्य लोकांना आपलंसं वाटणारं आणि राजकीय भल्या भल्यांनासुद्धा पाणी पाजणारं. अनेक राजकीय मुलाखती त्यांनी घेतलेत आणि त्यांच्या एका मुलाखतीनं, एका वाक्यानं सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रात स्फोट झालेला आहे. खरं तर राजकारणावर तुम्ही कशा दृष्टीने बघताय आता? राजकारणी म्हणून, राजकारण म्हणून तुमच्या दृष्टिकोन कसा आहे?
आता आता कसं आहे की राजकारणाचा म्हणजे मी ज्या वेळेला पत्रकारिता सुरुवात केली त्यावेळेला एकतर मी राजकीय जास्त लक्ष नव्हतं देत.
नव्हतं.
मात्र ज्यावेळेला चॅनलमध्ये आलो त्यावेळेला राजकारण हा अंग एक प्रथमदर्शनी पाहायचा होता, नंतर मग बाकीचे पैलू पाहायचे होते.
बरोबर.
त्यावेळेला मात्र राजकारणाचा अभ्यास झाला, मात्र करायला सुरुवात केली. राजकारणाचा अभ्यास त्यावेळेला केला, त्यावेळेची एक उंची होती, राजकारणाची मर्यादा होती. आजच्या तारखेला सगळी बिघडलेली आहे. म्हणजे आजच्या तारखेला तो विचार करण्याच्या पलीकडचं राजकारण झालेलं आहे.
झालेलं.
विचाराला म्हणजे बुद्धीला पटतच नाही की, आणि असं वाटतं कधी कधी की बाबा ह्याच्यापासून खूप लांब जावं, म्हणजे हे नकोच की का म्हणजे एवढ्या एवढ्या खालच्या पातळीवरती हे राजकारणाचे बघा ना, म्हणजे कशा कशाच्या विषयावरती आपल्याला मुलाखती घ्याव्या लागत आहेत.
पटत नाही. असं वाटतं नको. द्यायला लागतात.
म्हणजे लाज वाटते कधी कधी याला आपलं विचार काय या विषयावर मुलाखत घ्या, म्हणजे भयानकच आहे सगळं.
ऑफिसवरून एखादी ऑर्डर येते की की ह्या विषयावर तुम्ही मुलाखत, ही बाईट घ्या. भयानक आहे. दादा, शेवट टप्प्याकडे आपण मुलाखतीत येतोय. तुम्ही मुलाखत दिलीच हीच माझ्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे. दादा, ही घेण्याचा उद्देशच असा आहे की नवीन पिढीला कळावं, इतकं सोपं नाही हे यश. राहुल राहुल तपासे बनवण्यासाठी 25 वर्ष आयुष्यात हे खर्च घालावे लागतात.
नाही बरोबर.
हा उद्देश आहे माझा त्यासाठी.
अनेक ठिकाणी तुम्हाला सांगावं लागेल की एक मोठा प्रसंग पण ह्या निमित्तानं सांगतो.
हां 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 हां.
याच्यामध्ये अनेक संघर्ष अनेक ठिकाणी अख्खं गावच्या गाव येणं अंगावर मारायला, त्या एखाद्या विषयाच्या अनुषंगाने बातमी करणं, त्याच्यानंतर ते येणं.
हो हो.
तुम्हाला दोन दोन किस्से सांगतो की एक होतं की एका मुलीचं 16 वर्षाच्या एका मुलीचं देवाबरोबर लग्न लावणार होते आणि ती लग्न लागल्यानंतर ती घरामध्ये गावामध्ये दिसणार नाही, ती तिने घर सोडायचं, जसं की आपण त्या पिक्चरमध्ये आपण पाहत होतो.
हां, सांगा ना. अरे बाप. हो.
त्या पिक्चर हा अलीकडच्या काळातला, मी ते स्टार माझातलं सांगतो आहे, जवळजवळ 12-14 एक वर्षापूर्वीची गोष्ट असेल ती.
अय्यो.
त्यावेळेला त्या मुलीचं लग्न आपण शूट करायला गेलो, त्यावेळेला मोठे कॅमेरे होते, ते कॅमेऱ्यातून ते शूट केलं.
होय.
आता विषय होता की ती आपण बातमी करायची, मात्र मनात खदखद होती की अरे यार बातमी जर लागणार, म्हणजे त्यावेळेला कसं होतं की ते शूटिंग घ्या, कॅसेट पाठवा आणि नंतर ती बातमी लागणार, तर तोपर्यंत या मुलीचं लग्न लागलेलं असेल, मग ती घरातनं बाहेर.
हो. हो.
मग जर का एकदा लग्न लागलं तर तिथला समाज, त्यांचं कुटुंब असेल, बाकीचे लोक असेल, तिला एक्सेप्टच करणार नाहीत, घरातच घेऊन देणार नाहीत.
हो.
त्यावेळेला मी जिल्हा पोलीस प्रमुखांना फोन केला होता. माझ्या माहितीप्रमाणे additional SP, sorry, Sadanand Wayse Patil यांना मी फोन केला आणि त्यांनी मग ते पोलीस फोर्स पाठवला.
हां हां.
त्यावेळेला अख्खं गाव, ते कुणी तुम्हाला सांगितलं, मग ते अख्खं गाव आमच्या दोघांवरती आलं होतं, मी कॅमेरामॅन. सगळ्यात महत्त्वाचं की आम्ही तिघंजण गेलो होतो आणि आम्ही तिघंजणं येत असताना, हे खूप महत्त्वाचं आहे, ते लग्न रोखलं, त्या लोकांकडून लिखापडी अमुक तमुक. रात्रीचे 9:30-10 वाजले असतील, ते आम्ही तिकडून निघालो आणि कोरेगावपासून इकडे येताना एक लासुर्ण्याच्या इथं एक असा टर्न आहे, त्या टर्नच्या इथं जो ऊसाची ट्रॉली असते त्याच्यामधनं ऊस कुणी तर तोडला होता आणि ते बाहेर आला होता आणि तो माझ्या लागला आणि मी माझी गाडी स्लिप झाली. गाडीवरून आम्ही तिघंही पडलो. मी बेशुद्ध होतो, मला मायनर क्रॅक पण असा होता. मी 3 दिवस बेशुद्ध होतो पूर्णपणे.
अरे बाप.
त्यावेळेला मला सिव्हिल हॉस्पिटलनंतर मग गिरिजा हॉस्पिटल ॲडमिट केलं होतं, तिथं व्यवस्थित झालो. मात्र ज्या दिवशी मी शुद्धीवर आलो त्या दिवशी त्याच ICUमध्ये ती बातमी मी लिहून काढली. का तर अंधश्रद्धेला खतपाणी घालायला नको. का तर हे लग्न मोडलं म्हणून राहुल तपासेचा अपघात झाला अशी मानसिकता कुणाची होऊ नये, ही माझी भावना होती.
हां.
ती बातमी कुठल्या बातमीला गेलो हे सुद्धा मी कुणाला सांगितलं नव्हतं. तिथं बातमी लिहिली त्यावेळेला ते असं लिहायचं होतं आणि ते नंतर फॅक्स करायचं होतं आणि त्यावेळेला ती बातमी लागणार असेल.
हो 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 हो.
ती लिहिली, ICUमध्ये बसून लिहिली, मग त्याचं पॅकेज मोठं झालं आणि ते बातमी लिहिली. म्हणजे लोकांना ते अंधश्रद्धा पसरून ही मला त्या बेडवरती ICUमध्ये की बाबा राहुल तपासेने असली बातमी करायला गेला आणि अपघात झाला, मग असल्या बातम्या करायला नको, अशी मानसिकता व्हायला नको, असंही झालं होतं.
इझी वाटतं ते सगळं. बरोबर आहे.
दुसरा गोष्ट, चेन्नई एक्सप्रेसच्या शूटिंगवरती एक किस्सा मोठा घडला होता.
हो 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 हो.
ज्या वेळेला दुष्काळी परिस्थिती होती, धरणात पाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात कमी होतं, त्यावेळेला त्या ठिकाणी धरणातलं चोरून पाणी त्या सेटवरती, म्हणजे चेन्नई एक्सप्रेसचं सगळं शूटिंग हे वाई तालुक्यात झालेलं आहे.
हो हो हो
ज्या धरणाच्या कडेला झालं तिथं मोठं हिरवीगार गालिचे तयार करण्यात आले होते, तिथले तळे तयार करण्यात आले होते, तिथं बदकं सोडण्यात आली होती. तुम्ही बघितलं असेल चेन्नई एक्सप्रेस, ते सगळं शूटिंग तिथलं आहे.
हो हो हो.
ते 2-3 गावं जी दाखवले तिथं सेट तयार केलेले होते.
तिथलेच. हां.
आणि मग तिथं मी वेटर म्हणून कामाला लागलो, हां, म्हणजे हेल्पर म्हणून.
बर. हो.
मग ते भांडी वगैरे घासणं वगैरे सगळं केलं आणि ते करत करत ते चेन्नई एक्सप्रेसमध्ये जे पाण्याचा अपव्यय वापर जो केला जात होता तो आणला आणि दिवसभर त्यावेळेला स्टार महाजन ते वाजवलं आणि ते सगळं बंद पाडलं.
<laughs>
आणि त्याचा फॉलोअप घ्यायलासुद्धा मी त्याच गावात गेलो होतो. आणि त्यावेळेला मला तिथल्या त्या बाउन्सरनं वगैरे सगळ्यांनी असं धरलं होतं, आणि मी आणि कॅमेरामॅन.
बर.
<laughs>
तो एक मोठा प्रसंग होता. असं वाटत होतं की आता काय हे खरं नाही.
आता काय खरं नाही. जरा एक एक किस्सा खरा राहिला. कोयनेचं इतकं कव्हरेज तुम्ही केलं, प्रचंड कव्हरेज, म्हणजे कोयना धरणाचं रेकॉर्ड ब्रेक कव्हरेज तुम्ही केलं. इतका प्रचंड पाऊस, एवढं सगळं जाणं, इथून जाणं, कसं काय अनुभव कसा होता तुझा?
मोठा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लामज म्हणून जे काही गाव आहे, त्या लामज गावातलं जी नोंद आजच्या तारखेला जी काही शासनाची दरबारी होती त्याच्यामध्ये मोठं श्रेय माझं आहे.
अरे वा.
<clears throat> त्याचं कारण मी दावा केला होता ज्यावेळेला पहिला तिथे पाऊस पडला की तुमच्या जो काही तुम्ही रेकॉर्डची महाराष्ट्रातले हे जी नावं सांगता की चेरापुंजी असेल, ह्या ठिकाणी अमुक अमुक ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक पाऊस होतो, तर तसं नाही, तर लामज हे असं एक गाव आहे की त्या ठिकाणी रेकॉर्ड ब्रेक पाऊस होतो, त्या ठिकाणचा पाऊस हा भयानक आहे, हे मी बातमीमध्ये मांडलेलं होतं अगोदर.
चेरापुंजी असेल, एवढा पाऊस पडला.
आणि नंतर तिथं युनिट बसवलं आणि उच्चांकी पावसाची नोंद तिथं दाखवली. आणि ज्या दिवशी सगळ्यात मोठा महाराष्ट्रातला पाऊस एका दिवसाचा झाला त्या दिवशी मी लामजमध्ये इथनं ते कवर करायला गाडीतून गेलो होतो. ज्यावेळेला रिंग रोडचा जो रस्ता आहे तो सुद्धा व्यवस्थित नव्हता, जे गाडी अक्षरशः सरकत जात होती, कॅमेरामन थरथर थरथर थर कापत होता. तो म्हणत होता, दादा इथनं आपण जाऊया परत माघारी जाऊया. नाही, आपण गेलो. त्याच दिवशी जो पाऊस झाला होता त्या दिवशी वीज रात्री कोसळली आणि अख्खं मंदिर असं उद्घसलं होतं.
अरे बाप.
म्हणजे सगळं मंदिरात काही राहिलं नव्हतं, खाली जमिनीवरती सगळं लोक, अख्खी बाजूची वस्ती वाचली होती, लोक भयभीत झाली होती. ते सगळं कवर करून महाराष्ट्रापर्यंत. त्याचबरोबर जे काही सगळ्यात मोठं <clears throat> ह्या भागातलं सांगायचं म्हणजे जे काही भूस्खलन झालं होतं त्यावेळेला स्टार माझानं स्टार ABP माझाचा <clears throat> नाही, जो सगळ्यात मोठा पाऊस झाला आणि अख्ख्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये भूस्खलन झालं त्यावेळेला ABP माझाचा हिरो म्हणून टायटल करून बातमी केली होती त्यांनी.
हो, मग ते भिलारचं का महाबळेश्वरचं का? हां, सह्याद्री पर्वतरांगात. हो हो हो.
कारण त्याचं असं होतं की <clears throat> ज्यावेळेला महाबळेश्वरमधून जाणारे प्रतापगडच्या दिशेने जाणारे जे काही रस्ते होते सगळे वाहून गेलेले होते, कोसळलेले होते, तिकडे कोणीच जाऊ शकत नव्हतं. तिकडची परिस्थिती काय काहीच माहीत नव्हती. मात्र मी आणि माझं युनिट हे महाबळेश्वरातनं चालत खाली जंगलाच्या वाटेनं मी प्रतापगडावरती गेलो होतो. त्यावेळेला 11 गावं मी कवर केली होती.
ती करत असताना लोकं आम्हाला ज्यावेळेला बघत होती ते धडाधडा रडत होती. तिकडं कोण जिवंत आहे ना, तिकडं काय चाललं आहे, कसं आहे ती लोकं, महाबळेश्वर वरतीच आहे का खाली ढासळले दरीत, असं लोकांना म्हणजे त्यांनाही वाटत होतं. कारण सगळ्या बाजूनं त्यांची म्हणजे रस्तेच पूर्णपणे हे झाले होते, भूस्खलन झाले होते.
बरोबर बरोबर.
तिथपर्यंत प्रतापगडाचा बुरुज कसा आहे हे पाहायला मी खरं तर गेलो होतो, आहे का व्यवस्थित होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला काय झालं नव्हतं, तिथं बुरुजाला काय झालं नव्हतं. मी ते कवर करून आलो होतो. तसंच कव्हरेज हे पाटण तालुक्यात केलं होतं.
खरं तर मी दादांच्या बरोबर साधारणतः 8-9 वर्ष साधारणतः मी माझ्या चॅनल होतो, दादा रिजनल, दादा ABPला होता. खरं तर दादांचं वैशिष्ट्य असं आहे की सगळ्यांना मदत करण्याची भावना ही दादांच्या कायमस्वरूपी पहिल्यापासून, म्हणजे कधी स्वार्थी भावना नाही की माझ्याकडेच फक्त ABPला. हां, सुरुवातीला ते ABPला द्यायचे, मात्र आम्हाला सहकार्य म्हणून नक्की दादा.
बरोबर.
ही मुलाखत खरं तर आपली कौटुंबिक मुलाखत आहे, पण इतकी सहकार्याची भावना. शेवट टप्प्याकडे येतो दादा. एक मुलाखत ही 1-2 तास संपणार नाही, इतकी मुलाखत मोठी होईल. मी तुम्हाला मागं बोललो होतो, ही खरं पुस्तक रूपी तुम्ही एक हे शब्दबद्ध केलं पुढच्या पिढीला किंवा आपण सुद्धा ज्यावेळी आपण वयोवृद्ध होत चाललो, आपण 50च्या पुढे गेलो सगळे, एक असा एखादा आज वाढदिवसा दिवशी तुम्ही एखादा संकल्प मांडाल काही पुस्तकरूपी?
केलं बरोबर. नाही, माझा प्रयत्न राहील की मी जे काही म्हणजे ह्याच्यातून अख्खी पत्रकारिता समजणार नाही, मात्र माझ्या आयुष्यातल्या ज्या काही घडामोडी खूप वेगवेगळ्या पैलू आहेत त्याच्यामध्ये संघर्ष ना अमुक तमुक तो सगळा मी पुस्तकरूपी आणण्याचा माझा
नाही, हां, हो, किंवा तुमच्या बातमीवर गावामध्ये झालेले डेव्हलपमेंट असेल, पाणी फाउंडेशन काम असेल, लोकांच्यासाठी आता तुम्ही लांबसारखं गाव आहे, ही नोंद होण्याची गरज आहे.
डेव्हलपमेंट गरज आहे.
शेवटचा एक प्रश्न दादा, आयुष्यात आपण असं एक टप्प्यात आहोत की 50-53 वर्ष तुम्ही आता पार केली, मी सुद्धा 50 पार केली, आयुष्यभर आपण पत्रकारिता केली, एक सामाजिक दृष्टिकोन म्हणून तुम्ही सॅटिस्फॅक्शन यात आहात का?
हो, मला एक समाधान मोठ्या प्रमाणात मिळालेलं आहे आणि ते आजही मी मान्य करतो आणि उद्याही म्हणजे मी जरी आर्थिकदृष्ट्या सक्षम झालो नसलो पत्रकारितेमध्ये तरी तुटपुंज्या पगारावरती सुरुवातीचा काळ काढला आणि मग त्यातनं संघर्ष, मग ABP माझाच्यामध्ये थोडीशी जरा चांगला पगार होता, त्यामुळं आपण 2 नंबर हा प्रकार कधी आयुष्यात कधी केलेला नाही.
बरोबर, हो, नाही आयुष्यात नाही कधी गेला. हां,
पण एक आहे की हे सगळं करत असताना जो पीडित व्यक्ती असतो, जो ज्याला पोलीस खात्याकडनं प्रशासकीय यंत्रणेकडनं न्याय मिळत नाही, मात्र आपल्याकडनं न्याय मिळत गेला तर त्याचं एक मोठं समाधान आहे, म्हणजे ते विसरू शकत नाही मी. त्याच्यामुळं मी म्हणजे आजही झोपलो की 5 मिनटात झोप लागते छानपैकी, कुठली गोळी नाही आणि काय नाही.
झोप लागते अगदी.
मी एक आहे की लोकांच्या चेहऱ्यावरचं समाधान.
समाधान.
म्हणजे मी बघितलं की अनेक लोक गावात गेल्या बेंडसुद्धा लावलेले आहेत, बेंड पार्टी की राहुल तपासे गावात आला म्हणून.
हो, राहुल तपासे.
तर म्हणजे एक लोकांना आपल्याबद्दलचं एक वेगळं समाधान आहे.
बस काय पाहिजे यापेक्षा मोठं आपल्याला?
लोकांना वाटतं की बाबा काय नाही, राहुल तपासेने आपल्याबद्दल खूप काय केलं. 2 नंबरला कधी आपण थारा दिला नाही, मात्र आपण लोकांसाठी खूप मदत केली.
दिला नाही. खूप. खरं तर राहुल तपासे यांची मुलाखत 2 तास जरी दिले तरी संपणार नाही. मात्र खरं तर यूट्यूब चॅनल असेल किंवा बातमी मुलाखत असेल त्याला एक लिमिट असते. 22 मिनिटाच्या पुढं शक्यतो मुलाखत नसावी. दादा आणि दादा खरं तर आज मुलाखत देत नव्हते. आज त्यांचा वाढदिवस आहे. मी अचानक कॅमेरा चालू केलेला आहे, अचानक मुलाखत चालू केलेला आहे. पण मात्र दादा एक आहे, आज तुम्ही एक सुवर्णयोग आहे की या सुवर्णयोगाची मी 15 वर्ष वाट बघत होतो. <laughs> तर दादा तुम्ही आमच्याशी बोललात, तुमच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.